कोल्हापूरमध्ये पंचगंगेला पूर आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील चिखली गावाला पुराचा वेढा पडलेला आहे. गावातील सखल भागांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि या पुराच्या धोक्यामुळे ग्रामस्थ आता घाबरलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी, मुसळधार पाऊस होतोय, धरणं भरलेली आहेत, नद्या धोका पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्यामुळे साहजिकच आहे ग्रामस्थ सध्या घाबरलेले आहेत. गावातील सखल भागांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे पुराच्या धोक्यामुळे ग्रामस्थ पूर्णपणे घाबरलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप यांच्याकडे.
बोला.
प्रताप, सध्या संपूर्ण जलजीवन जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ग्रामस्थ घाबरलेले आहेत. सध्याची काय तिथली परिस्थिती आहे?
आता उभा आहे चिखली गावामध्ये. आपण पाहतो की चिखली गावाच्या मध्यभागी असणाऱ्या सकल भागामध्ये हे पुराचं पाणी पोहोचलेलं आहे. हे पंचगंगेचं पाणी आहे. खरं तर आपण पाहतो की यापूर्वीच्या जे पूर आले त्याच्यामध्ये सर्वाधिक फटका चिखली असेल, आंबेवाडी असेल या गावांना बसलेला होता. एकूणच आपण पाहतो की प्रशासनानं काल पर कालपासूनच या सर्व लोकांना आपण स्थलांतरित व्हावे अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. तरी देखील आपण पाहतो की इथलं जनजीवन जे आहे ते सुरळीत असल्याचं दिसून येते. एकूणच आपण पाहतो की शेवटच्या टप्प्यामधली ही लोकं नेहमी बाहेर पडत असतात आणि तोच अनुभव या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकूणच आपण पाहतो की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक सखल भागामध्ये पाणी पोहोचलेलं आहे. इतकंच नाही तर अनेक मार्ग बंद झालेले आहेत. त्यामुळे जनजीवन हळूहळू विस्कळीत होताना दिसतंय. कारण आपण पाहतो की कोल्हापूरकर महापुराच्या उंबरठ्यावर आलेत की काय अशा प्रकारची एकूण स्थिती आपल्याला पाहायला मिळते. जर पाऊस वरच्या पट्ट्यामध्ये म्हणजेच घाटमाथ्यावर कमी झाला नाही तर हे पाणी अशाच पद्धतीनं वाढत जाणार आहे. कारण आपण पाहिलं की आलमट्टीतून जो कर्नाटकमध्ये आहे त्यातून विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे, पण इकडून जो कॅचमेंट एरिया आहे त्यातून जो विसर्ग होतोय पाण्याचा तो त्याच्या तुलनेनं अधिक दिसतोय. त्यामुळेच आपण पाहतो की पाणी फुगवटा निर्माण होऊन वाढताना दिसतोय. त्यामुळे प्रशासनानं आता नदीकाठच्या गावातल्या लोकांना सक्तीने या ठिकाणी स्थलांतर करण्याची गरज आहे, अन्यथा आपत्ती येऊ शकते. कारण एकूणच आपण पाहिलं तर अनेक जण शेवटच्या टप्प्यामध्ये बाहेर पडण्यासाठी या ठिकाणी प्राधान्य देत असतात. अशा लोकांची शेवटच्या टप्प्यात अडचण होत असते, प्रशासनाला यापूर्वीचा अनुभव आहे. त्यामुळे नेमकं आता प्रशासन कशा प्रकारची भूमिका घेते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद प्रताप दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण असंच या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा.
Zee चोवीस तास.